Akole तालुक्यातील आदिवासी दुर्गम भागातील कौठवाडी येथील वनिता भांगरे हिच्या मदतीसाठी महसूल, आरोग्य आदी प्रशासन यंत्रणा तिच्या घरी दाखल झाल्या असून भांगरे कुटुंबाला सर्व शासकीय योजना सुरू करणार असल्याचं आश्वासन खुद्द तहसीलदार सतीश थेटे यांनी ग्रामस्थांसमोर दिलं. वनिता भांगरे हिचा आणि तिच्या कुटुंबाचा जीवन जगण्यासाठीचा प्रवास दैनिक सकाळच्या माध्यमातून जनतेसमोर आला. या बातमीनंतर सर्व प्रशासकीय यंत्रणा जागी झाली. अनभर सकाळी सर्व प्रशासकीय यंत्रणा कौठवाडीत दाखल झाली. यावेळी अकोलेचे तहसीलदार सतीश थेटे यांनी जागेवरच रेशन कार्ड, संजय गांधी सर्टिफिकेट, जातीचा दाखला, आधार कार्ड, अपंग सर्टिफिकेट आदींची कागदपत्रांची पूर्तता करून तात्काळ देण्याचं आश्वासन दिलं. तसंच जागेवरच सर्व कागदपत्र पूर्ण करून तहसीलदार सतीश थेटे यांनी वनिता भांगरे व त्यांच्या कुटुंबियांना जागेवर रेशन कार्ड देऊन लगेचच धान्य देण्याचे आदेश संबंधित दुकानदाराला दिले. यावेळी गावच्या सरपंच शुभदा धादवड, नायब तहसीलदार गणेश माळवे, वीज मंडळाचे दत्ता भोईर, सुरेश भांगरे, CB Bhangare, Balasaheb Kawade, माजी सरपंच भाऊराव भांगरे, आरोग्य विभागाचे डॉक्टर बाळासाहेब मेहेत्रे तसंच महसूल, शिक्षण, आरोग्य, पंचायत समितीचे सर्व अधिकारी उपस्थित होते. या कुटुंबाची सर्व माहिती घेऊन ती ऑनलाईन भरण्यात आली. हे काम सुमारे 1.5 तास सुरू होतं. तहसीलदार सतीश थेटे यांनी या कुटुंबाला अजून कोणत्या योजनेत बसवता येईल याबाबत गटविकास अधिकारी, प्रकल्प अधिकारी, सिव्हिल सर्जन यांच्याशी संपर्क केला व तशी कागदपत्र बनवण्याचं ठरलं. यावेळी पर्वत भांगरे, वनिता भांगरे यांच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. वनिता भांगरे या आदिवासी मुलीचे वृत्त प्रसिद्ध होताच माझ्याशी जिल्हाधिकारी साहेब यांचा संपर्क होऊन आम्ही आज तातडीनं तिच्या कुटुंबाची भेट घेऊन तिला रेशन कार्ड दिलं, तर अपंगत्वाचं सर्टिफिकेट घेण्यासाठी उद्या या कुटुंबाला नगर इथं पाठवत असून ते सर्टिफिकेट मिळाल्यानंतर सर्व योजनांचा लाभ या कुटुंबाला देण्यात येईल असं आश्वासनही यावेळी तहसीलदार सतीश थेटे यांनी दिलं. दरम्यान खडतर आयुष्य जगणाऱ्या भांगरे कुटुंबाची सकाळ माध्यम समूहानं दखल घेतल्यामुळं त्यांच्या जीवनात सध्या तरी आनंदाचं वातावरण आहे. अकोले टाइम्ससाठी अमोल शिर्के, akole यांचा रिपोर्ट.
बातमी वाचून प्रशासनातर्फे मी तहसीलदार akole सतीश थेटे आणि नायब तहसीलदार, त्याचप्रमाणे मंडळ अधिकारी, सर्व तलाठी या ठिकाणी या कुटुंबाला भेट दिली. या कुटुंबामध्ये त्यांच्या आजोबांना श्रावणबाळ योजनेचा लाभ चालू होता, त्याशिवाय त्यांना अंत्योदय योजनेचा सुद्धा लाभ चालू होता. परंतु कुटुंबामध्ये जास्त सदस्य असल्यामुळे आजोबाच्या नावाने तो लाभ चालू होता. तर आम्ही आता विभक्त रेशन कार्ड दिलं. त्यांच्या घरामध्ये कुटुंब प्रमुखाचं वनिताच्या वडिलांच्या नावे आधार कार्डसुद्धा आहे. तर आम्ही ते आजच्या आजच त्यांना रेशन कार्ड या ठिकाणी वितरित केलं आणि आजच आम्ही ते इष्टांकसुद्धा त्यांना अंत्योदय अन्न सुरक्षा योजनेचा आजच ती पूर्णतः ऑनलाईन कार्यवाही करत आहोत. पुढच्या महिन्यापासून त्यांना जे काही स्वस्त धान्य दुकानातून त्यांनासुद्धा आजोबांप्रमाणेच अंत्योदय योजनेचं त्यांनासुद्धा 35 किलोचा लाभ सुरू होईल. या व्यतिरिक्त <clears throat> वनिताची जी आर्थिक परिस्थितीची बातमी आम्ही वाचली आणि त्यामुळं तत्काळ त्याची दखल घेऊन आज लगेच या ठिकाणी वनिताची आई गतिमंद आहे आणि तिचे वडीलसुद्धा जन्मतःच दिव्यांग आहेत. त्या दोन्ही गोष्टीची दखल घेऊन त्याच्याकडे वैद्यकीय प्रमाणपत्र नसल्यामुळे CS साहेबांशी, सिव्हिल सर्जन अहमदनगर यांच्याशी स्वतः माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी संवाद साधला आणि त्यांना तशा सूचना केल्या की उद्याच स्पेशल केस म्हणून यांना त्या ठिकाणी वैद्यकीय तपासणी करून यांना दिव्यांगाचं प्रमाणपत्र देण्यात येईल आणि त्याच्यावर आधारित दोन्ही आईवडिलांना वनिताच्या की आम्ही त्याचा संजय गांधीचा लाभ दिव्यांग योजनेचा चालू करणार आहोत. आणि याशिवाय आजोबांना तो पहिल्यापासूनच चालू आहे. आणि कास्ट सर्टिफिकेट वनिताच्या नावाने आहे, परंतु वनिताचे अजून दोन भावंड आहेत आणि घरकुल योजनेसाठी वगैरे तिच्या वडिलांनासुद्धा कास्ट सर्टिफिकेट नाही आहे, तर त्यांनासुद्धा कास्ट सर्टिफिकेट काढण्याच्या आजच तिघांचेही कास्ट सर्टिफिकेट काढण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. तर घरकुल योजनेसाठी माननीय BDO साहेबांशी पण मी चर्चा केलेली आहे. त्या व्यतिरिक्त आमच्याकडून जे संजय गांधीचे जेवढे पात्र आहेत दिव्यांगाचे ते आणि अंत्योदय योजनेचा लाभ या सर्व गोष्टी आम्ही तातडीने या ठिकाणी कुटुंबाला केलेल्या आहेत आणि जवळपास सगळं काम पूर्ण झालं आहे. फक्त उद्या जर आम्हाला ते दिव्यांग प्रमाणपत्र मिळालं तर ते आम्ही लाभही लगेच तात्काळ संजय गांधीचे मंजूर करणार आहोत. अंत्योदय योजनेचा लाभ आजच सायंकाळी आम्ही मंजूर करणार आहोत. तुझ्या आईवडिलांना दोघांना लाभ चालू होईल, आजोबाप्रमाणे चालू होईल. आणि अंत्योदय योजनेचं सुद्धा तुला धान्य चालू होईल.
मी या ठिकाणी SS गोडे ग्रामसेवक या ठिकाणी कार्यरत आहे. जे लाभार्थी आहेत परबत रामजी भांगरे त्यांचं शबरीमध्ये आपण प्रस्ताव दाखल करतो. त्यांना ह्या हप्त्यामध्ये घरकुल शबरीचा लाभ मिळणार.